नमस्कार. राकेशला कळून चुकलेलं असतं, आता अर्णवकडून आपल्याला अजिबातच एक रुपयाही मिळणार नाही, कारण अर्णवला तर आपलं सत्य समजलेलं आहे. राकेश आता अंजलीकडे जातो आणि अंजलीला म्हणत असतो, राणी सरकार, मला थोडं बोलायचं होतं. त्यावेळेला अंजली म्हणत असते, अहो बोला ना. त्यावेळेला राकेश म्हणत असतो, खरं तर कसं बोलू हेच मला कळत नाही आहे. त्यावेळेला अंजली म्हणत असते, अच्छा, म्हणजे आत्ता माझ्या लक्षात आलं, तुम्हाला एखाद्या संस्थेला, NGOला पैसे द्यायचे आहेत का? तिथल्या लहान मुलांना काही अडचण आहे का? त्यावेळेला राकेश म्हणत असतो, राणी सरकार, खरंच माझ्या मनातलं ओळखणारी या भूतलावर तू एकच स्त्री आहेस. हे वाक्य ऐकल्यावर अंजली म्हणत असते, काय हो तुम्ही किती मला असं प्रेमाने बोलणार तुम्ही? त्यावेळेला राकेश म्हणत असतो, खरंच अगदी मी मनापासून बोलतोय, तू ना खूपच प्रेम करतेस माझ्यावर. त्यावेळेला अंजली म्हणत असते, किती पैसे हवेत? त्यावेळेला राकेश म्हणत असतो, खरं तर मला जे काही पैसे हवेत ते आता तुझ्या पर्सनल अकाउंटमधून the less तर बेस्ट होईल. त्यावेळेला अंजली म्हणत असते, असं का बोलताय तुम्ही? त्यावेळेला राकेश म्हणत असतो, खरं तर प्रत्येक वेळेला अर्णवकडनं पैसे घेणं मला योग्य वाटत नाही. कसं आहे ना, अर्णवकडनं घेतलेले पैसे मी आत्तापर्यंत कधीच परत केले नाही. अंजली म्हणत असते, अहो अर्णवकडनं घेतलेले पैसे परत करायची तुम्हाला काय गरज आहे? अर्णवनेही ते पैसे दान म्हणून दिलेत ना, मग तुम्ही त्याचा एवढा विचार करू नका. राकेश म्हणत असतो, ते काही असलं तरी ते दान मी माझ्यामार्फत केलं आहे, तर त्याचे पैसे तर मला अर्णवला कधी ना कधी परत करावेच लागणार आहेत, तरच त्याचं पुण्य मला मिळेल ना. अंजली म्हणत असते, नका काळजी करू, सांगा मला किती पैसे हवेत तुम्हाला, पण माझं पर्सनल असं अकाउंट राहिलेलं नाही आहे. काय ना, परवाच चिंटूने माझं आणि त्याचं जॉईंट अकाउंट केलं आहे. हे वाक्य ऐकल्यावर राकेश म्हणत असतो, काय? आणि अशातच अंजली म्हणत असते, हो. त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, असं असेल ना तर अंजली मला अजिबातच पैसे देऊ नको, मी बघतो माझ्या पद्धतीने काय होतंय का. अंजली म्हणत असते, अहो असं काय करताय, अहो माझ्या अकाउंटमधून दिले काय आणि अर्णवच्या, जरी चिंटूला कळालं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. त्यावेळेला राकेश म्हणत असतो, प्लीज माझा ऐकशील का, माझा स्वाभिमान मला नाही म्हणतोय. त्यावेळेला थेट अंजली म्हणत असते, ठीक आहे, नका काळजी करू तुम्ही, बघा तुमच्याने काय होतंय का, आणि नाहीच झालं तर मला सांगा, मी बघते काय करायचं. त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, हो राणी सरकार. आणि लगेचच आता राकेश तिथून बाहेर पडत असतो.
राकेश स्वतःशी बोलत असतो, काही झालं तरी मला आता जॉईंट अकाउंटमधून पैसे काढणं खूपच रिस्की वाटतंय, कारण जर अर्णवला कळालं तर अर्णव माझी चांगलीच उचल बांगडी करेल. आणि अशातच आता राकेश तिथून बाहेर पडत असताना त्याला समोरच देवाऱ्याच्या बाजूला सोन्याच्या पादुका ठेवलेल्या दिसत असतात. चकाकणाऱ्या सोन्याच्या पादुका पाहून राकेश स्वतःशी बोलत असतो, अरे वा, हे तर आयतं कोलीत माझ्या हातात सापडतंय. या जर मी विकल्या तर मला निश्चितच चांगले भरमसाठ पैसे मिळू शकतात, असा विचार करत आता थेट राकेशने त्या चोरण्याचा विचार केलेला असतो. त्याच दरम्यान आपण पाहतोय इकडे तिकडे कोणीच नाहीये याचा चांगलाच अंदाज घेत राकेश त्या पादुकांजवळ जातो आणि अलगदच त्या पिशवीमध्ये भरतो आणि लगेचच आणून तो आपल्या घरातील कपाटात ठेवतो. आणि अशातच आता ईश्वरी तिथून जात असताना तिचं लक्ष समोर नसलेल्या पादुकांकडे जातं. ईश्वरी स्वतःशी बोलत असते, मी सकाळी इथून गेले तेव्हा त्या इथेच होत्या, आता नाही आहेत, याचा अर्थ काय? कुणी हलवल्या इथून? आणि अशातच आता ईश्वरी थेट अर्णवला विचारायला बेडरूममध्ये जात असते आणि अशातच तिथे आलेली वल्लरी स्वतःशी बोलत असते, अरे बापरे, इथे ठेवलेल्या पादुका दिसत नाहीयेत, नक्की कुणी हलवल्या? लगेचच आता ईश्वरीनेच हलवल्या असतील असा या वल्लरीने विचार केलेला असतो आणि लगेचच वल्लरी जोरजोरात ईश्वरी खाली ये, खाली ये ईश्वरी असा आवाज देते. ईश्वरी लगेचच खाली येते. वल्लरी म्हणत असते, काय गे, आता या घरात तू चोऱ्यासुद्धा करायला लागलीस? त्यावेळेला ईश्वरी म्हणत असते, मामी काय बोलताय तुम्ही हे? त्यावर वल्लरी म्हणत असते, काय चुकीचं बोलते मी? या सोन्याच्या पादुका इथे होत्या ना, आता नाही आहेत, सांग लवकर कुठे लपवल्यास किंवा कोणत्या सोनाराला विकल्यास तू? ईश्वरी म्हणत असते, मामी मी असं काही केलेलं नाहीये. त्यावर लगेचच आता वल्लरी म्हणत असते, उगाचच ना खोटं नाटं बोलून आम्हा सगळ्यांना आता उल्लू बनवणं बंद कर. त्याच वेळेला आपण पाहतोय आता तिथे अर्णव, अंजली आणि घरातले सगळेच आलेले असतात. अर्णव म्हणत असतो, मामी माझ्या ईश्वरीवर असा चोरीचा आरोप लावता नाही या, कारण तू एक गोष्ट विसरतेस, ती त्या सोन्याच्या पादुका चोरूच शकत नाही, कारण ती ईश्वरी अर्णव राजशिर्के आहे.
त्या सोन्याच्या पादुका चोरून ती एवढं मोठं वैभव लाथाडेल का? उगाचच ना तिच्यावर आरोप करायचा नाही हा. त्यावेळेला वल्लरी म्हणत असते, अर्णव आज तुला कळणार नाही, उद्या जेव्हा तुला कळेल ना की हिनेच चोरलं आहे त्यावेळेला तुला कळेल ही वल्लरी मामी बरोबर बोलत होती. आणि अशातच आता अर्णव ईश्वरीला म्हणत असतो, तू वल्लरी मामीचं काही डोक्यात घेऊ नकोस, ती तशीच आहे. तेवढ्यात आपण पाहतोय आता अर्णव थेट ईश्वरीला म्हणत असतो, चल बेडरूममध्ये. अंजली ही खूप मोठ्या विचारामध्ये असते, नक्की कुणी चोरले असतील. आणि अशातच आता ईश्वरी अर्णवला बेडरूममध्ये म्हणत असते, अर्णव सर मला ना खूप मोठा घोटाळा वाटतोय, आपल्याच घरातून अशी चोरी कशी काय होऊ शकते? अर्णव म्हणत असतो, आपण थोडा वेळ जाऊ देऊया, मला वाटतंय नक्कीच काहीतरी गडबड आहेच, पण आपल्याला शोध घ्यावाच लागणार आहे. इकडे आपण पाहतोय आता अंजली कपाट आवरत असते आणि कपाट आवरता आवरता कोपऱ्यामध्ये राकेशने आणून ठेवलेल्या त्या सोन्याच्या पादुका तिला दिसतात आणि अशातच अंजली स्वतःशी बोलत असते, अरे बापरे, सोन्याच्या पादुका या कपाटामध्ये कशा काय? आणि तेही राकेशजी यांचे कपडे इथेच असतात. आणि अशातच आपण पाहतोय अंजलीने आधी राकेशला काहीच म्हटलेलं नसतं, ती एकट्यातच आता राकेशला बाजूला घेते आणि म्हणत असते, काय हो, मला तुम्हाला काहीतरी विचारायचं आहे. हे वाक्य ऐकल्यावर राकेश म्हणत असतो, राणी सरकार अहो विचारा ना, काय विचारायचं आहे? त्यावेळेला अंजली म्हणत असते, आज घरात घडलेला प्रकार पाहिलात ना तुम्ही? वल्लरी मामीने ईश्वरीवर आरोप केला की तिने त्या सोन्याच्या पादुका चोरल्या आहेत म्हणून. त्यावेळेला राकेश म्हणत असतो, हो हो मी ते सगळं ऐकलं, पण एक सांगू का, त्या सोन्याच्या पादुका ईश्वरी चोरेल असं मला वाटत नाही, पण खरं तर काय सांगता सुद्धा येत नाही, आजकाल जमाना खूपच खराब होत चाललाय ना. त्यावेळेला अंजली म्हणत असते, अहो काही बोला तुम्ही, पण तरीही मला ना ईश्वरीवर संशय घेणाऱ्या व्यक्तीची कीव येते. अहो ईश्वरीसारखी मुलगी शोधून सापडणार नाही, तरीही वल्लरी मामी तिच्यावर कसा काय अविश्वास दाखवू शकते हेच मला कळत नाही. त्याच वेळेला आपण पाहतोय आता राकेशला अंजली आणखीनच म्हणत असते, मला ना तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. त्यावेळेला राकेश म्हणत असतो, राणी सरकार अहो विचारा ना, काय विचारायचं आहे? त्यावेळेला अंजली म्हणत असते, तुम्हाला पैशाची गरज होती, राकेश म्हणत असतो, हो हो, त्याचं काय? त्यावेळेला अंजली म्हणत असते, त्या पैशाची तुम्ही सोय केली आहे का? त्यावेळेला थेट राकेश म्हणत असतो, राणी सरकार, अहो मला लागणारे पैसे छोटी मोठी रक्कम नसते ना, मग त्याची सोय करण्यासाठी थोडा वेळसुद्धा जावा लागेल ना. त्यावेळेला थेट अंजली म्हणत असते, बरं मी काय म्हणते, आपल्याकडे त्या सोन्याच्या पादुका ज्या चोरीला गेल्या ना, त्या साधारण विकल्यानंतर किती पैसा येऊ शकतो? हे वाक्य आता अंजलीने ज्या पद्धतीने विचारलेलं असतं ते पाहून राकेश स्वतःशी बोलत असतो, बाप रे, आज तर माझी चांगलीच शिकवणी चालू आहे, माझ्याकडनं काही काढून घेण्याचा प्रकार तर हा नाही आहे ना. त्यावेळेला अंजली लगेचच राकेशला म्हणत असते, काय झालं, कसला विचार करताय तुम्ही, मी तुम्हाला काहीतरी विचारलंय. त्याच वेळेला आता राकेश म्हणत असतो, I think त्या पादुकांची किंमत बहुतेक एक 7-8 लाख रुपये तरी निश्चित असेल. हे वाक्य ऐकल्यावर अंजली म्हणत असते, आणि तुम्हाला किती पैशांची गरज होती? त्यावेळेला राकेश म्हणत असतो, राणी सरकार, असं नाही वाटत तुम्हाला तुम्ही माझी उलट तपासणी करताय? त्यावेळेला अंजली म्हणत असते, उलट तपासणी? अहो मी तुम्हाला फक्त विचारते, तुम्हाला NGOला देण्यासाठी किती पैशांची गरज होती? राकेश म्हणत असतो, हेच काही 5-6 लाख रुपये. अंजली म्हणत असते, अहो मग त्या सोन्याच्या पादुका विका ना. त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, अंजली काय बोलतेस तू हे? त्यावेळेला अंजली म्हणत असते, काय चुकीचं बोलते मी, मला सांगा ना, तुम्ही त्या देवाराच्या बाजून सोन्याच्या पादुका उचलल्यात. त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, अंजली उगाचच काही बोलू नको, अशाने तू मला चोर सिद्ध करतेस. अंजली म्हणत असते, मी तुम्हाला चोर सिद्ध करत नाहीये, तर तुम्हीच स्वतःला चोर सिद्ध केलंय. त्यावेळेला राकेश म्हणत असतो, काय बोलतेस ना तू, तुझं तुला तरी कळतंय का? स्वतःच्या नवऱ्याला तू अशा एका दोरखंडाला बांधून चोर आहे असं कसं काय सिद्ध करू शकतेस? त्यावेळेला अंजली म्हणत असते, हे कपाट तुमचंच आहे ना, आणि या कपाटामध्ये असलेले कपडे सुद्धा तुमचेच आहेत ना, मग या कपाटामध्ये तुम्ही त्या सोन्याच्या पादुका आणून ठेवल्या आहेत. हे सगळं ऐकल्यावर राकेश म्हणत असतो, राणी सरकार मला याबद्दल काहीच माहिती नाहीये. त्यावेळेला अंजली म्हणत असते, अहो असं काय करताय, एक खोटं लपवण्यासाठी आणखी खोटं बोलणार का तुम्ही? पण तुम्ही एक गोष्ट विसरताय का, या कपाटाची चावी फक्त आणि फक्त तुमच्या आणि माझ्याजवळच असते, इतर कोणाकडे नाही. अहो काही महत्त्वाचे डॉक्युमेंट गहाळ होऊ नये म्हणूनच तुम्ही या कपाटाला स्पेशल लॉक लावून घेतलं होतं ना, आणि त्याच्या 2 चाव्या केल्या होत्या ना, एक माझ्याकडं आणि एक तुमच्याकडे.
त्यावर लगेचच आता राकेश घामाने एकदम धबधबलेला असतो. राकेशला आता नेमकं काय बोलावं सुचत नसतं आणि अशातच आपण पाहतोय राकेशला बाजूला घेत अंजली म्हणत असते, काय झालंय, कसला विचार करताय, तुम्हाला कसलं टेन्शन आहे का, सांगा मला, उगाच ना स्वतःला टेन्शन घेऊ नका. त्यावेळेला राकेश म्हणत असतो, राणी सरकार खरंच मला कळत नाहीये काय खरं आणि काय खोटं, पण एक सांगू तुम्हाला, आजपासून आपण दोघं एकदम वेगळ्या पद्धतीने राहायचं. त्यावेळेला राकेश म्हणत असतो, म्हणजे? त्यावर अंजली म्हणत असते, कारण मला कळून चुकलं आहे, आत्तापर्यंत तुम्ही माझ्या भावाला लुटण्याचा जो काही एक धंदा बनवलाय ना तो आता तुम्ही बंद केला पाहिजे. अशातच आपण पाहतोय राकेश म्हणत असतो, प्लीज राणी सरकार, मला एक आरोपी म्हणून उभं करू नका तुम्ही. अंजलीला आता असं बोलावं लागतं, खरं तर ना तुम्ही माझे मिस्टर आहात या गोष्टीचीही मला आता लाज वाटते आणि खरं तर मला ना आता यापुढे तुम्हाला या घरात अजिबातच ठेवायची इच्छा नाही आहे. तुम्ही ना तुमचं काय ते बघा, निघा या घरातून. त्यावेळेला राकेश म्हणत असतो, प्लीज राणी सरकार असं नका वागू, चार चौघात तोंड दाखवायच्या लायकीचं राहणार नाही मी. त्यावेळेला अंजली म्हणत असते, ही गोष्ट तुम्हाला आधी का नाही समजली, त्यामुळे यापुढे तुम्हाला जे काही करायचं असेल ते तुमचं तुम्ही करा. त्यावेळेला राकेश तिथून निघत असताना मागून आलेली अंजलीला ईश्वरी म्हणत असते, ईश्वरी I am so sorry, चुकले मी, हे सगळं माझ्याच नवऱ्याने केलंय आणि उगाचच आता तुला बदनामी सहन करावी लागली. त्यावेळेला राकेशला पाहून आता थेट ईश्वरी म्हणत असते, अंजलीताई तुम्ही नका काळजी करू, या नालायक माणसाला वठणीवर आणण्यासाठी मी जो काही उपाय करतोय ना तो एकदम सक्सेसफुल राहणार आहे. त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, कर बाबा कर, काय करायचं ते कर. मित्रांनो, तुम्हाला आजच्या भागाबद्दल काय वाटतंय कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.